तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण आज आमची चार पाच मित्र मिळून चिकनची पार्टी आम्ही ठेवलेली आहे. तर बघा, हे आमचे सवंगडी आणि बघा, आम्ही आता चिकन घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. मस्तपैकी चिकनवाले भाऊ आमचं मटण तयार करत आहे मस्तपैकी. तर चला पुढे भेटूया.
तर आम्ही सांगितल्याप्रमाणे आमचं चिकन फ्रेश आणि ताजे एकदम बघा कसे बनवणे चालू आहे.
तर बघा, आम्ही फायनली चिकन घेऊन निघालोय आता तर रस्त्याने आम्ही आणि आता पुढची लाईन आमच्या बाकीच्या मित्रांनी केलेली आहे. तर बघा, आम्ही रस्त्याने चाललोय. हे आमचे दोन पोलीस मित्र आले आज, हे पण पोलीसमध्ये आहे. तर चला भेटू पुढे.
तर आमच्या मित्रांनी काळ्यांची व्यवस्था पण केलेली आहे मस्तपैकी.
तर बघा, सागरभाईने चुला पेटवला आहे बघा. आणि आम्हाला हा दादू एकदम उमजू देत नव्हता इथं, कुठे कुठे तोंड घाल, इथे फिर तिथे फिर. तर बघा, आम्ही सर्व मिळून इथे बसलो आहोत. हे बघा आमचा दिलीप आणि हा काळ्या वगैरे मस्तपैकी आणलेले आता मित्रांनी. तर बघा, हा मोग्या किती फुडफुड करतो इथे मध्ये.
तर बघा याला बांधून ठेवला, तर हा ऐकत नव्हता, तो बोलत होता मला सोडा म्हणून. हा आमचा मोग्या बघा त्याचे प्रयत्न, सुटायचे प्रयत्न खूप डेंजर आहे तो. तरी त्याला जबरदस्ती कसा तरी बांधून ठेवला आम्ही आणि आमच्या पार्टीला इकडे सुरुवात झालेली आहे.
तर बघा, आमच्या पार्टीचे मेन सूत्रधार सागरभाई यांनी हे चिकन एकदम स्वच्छ प्रकारे धुतलेलं आहे. पण मी केव्हाच सांगतो त्यांना की दोन पाण्याने चिकन धुवा, तर ते बोलले दोन पाण्याने जर धुतलं तर त्याचा मर चालली जाते म्हणजे चांगलं लागत नाही. तर त्यांनी एकाच पाण्याने धुतलं. बघा, त्यांचं म्हणणं कांदा टाका म्हणे आता याच्यात. अरे बघून जळून नाही ताई. अरे बापरे, धोका निघाला बघून.
अरे बघ ना माती.
अरे अक्षरशः बघून धोका निघाला बघा सागरभाईचे काम. तर बघा, कांद्यांची शिरसार चालू आहे. ओ, इकडे पहा रे. अरे इकडे पहा रे. तर बघा, हे पंढरी आमचे एकदम कामचोर माणूस आहे हा. आणि हा माणूस ऐन वेळेवर आला आहे आता, एकदम जोरात कामचोर येतो, कोणत्याही गोष्टीचा नकार असतो. हे बाकी सर्व मंडळी एकदम कामदार आहे. तर बघा, चालू आहे त्यांची कांद्याची शिरसार मस्त. बघा, अद्रक लसूण पेस्ट दाखवतोय पमा. बघा, हळद, कांदा, सागरभाई <laughs> तेल. तर बघा, अशी सामग्री आम्ही जमा केली आहे. तर बघू पुढे.
कांदा चिकन होऊन जातं.
नाही रे, जळून जाईन रे, जाईन नाही रे चिकन रे.
एखादा संपला क्या? नाही तर जाईना. चिकन
काय आणतोय तो? काय आणतोय? मग ये पटकन ठेशाची ग्रेव्ही करून. बघा, आज ठेशात चिकन खाणार मला ठेसा. आज नवीन पद्धत आणली या भाऊने दौंडवरून. हा भाऊ दौंड पोलीस आहे, तर यांनी एकदम दौंडून आता ठेशाचं चिकन खायचं आहे मला. हे बघा, आणि बघून निष्ठून जाईन बरं, पुरं चिकन खाली जाईन. हो आणि मी काय बघून निष्ठा राहिले. तर बघा फायनली पूर्णतः चिकन मस्त टाकलंय आता, पण जाळ खूप जास्त असल्यामुळे खालून चिकन खाली लागत आहे.
मी टाकतो.
टाकू सागर भाई.
नाही, नाही. अरे किती किती नाही ऐकत नाही. अरे या प्रमाणे कसं उठतं.
तर बघा उकळ हे झालेलं आहे मस्तपैकी. तर बघा आमचे किंग. तर बघा आता आम्ही मस्तपैकी आस्वाद घेतो.
बोलतो तो बरोबर.
तर हे बघा आस्वाद घेणं चालू आहे. हे बघा, हे यांना बघा ठसका लागला. तर बघा हा आमचा मित्र ग्रेव्ही घेऊन आलेला आहे, ठेशाची ग्रेव्ही आज. बघा ठेशाची ग्रेव्ही घरून मिक्सरमध्ये काढून आणली मस्तपैकी. तर बघा हा पुड्यामध्ये काहीतरी आणलंय वाटतं.
काढ भाजी बघ.
तर बघा हा कोथिंबीर, हो कोथिंबीर एक नंबर. तर आता भाजीला मस्त उकळ झालेली आहे आणि भाजीला आता सुरुवात करूया आम्ही. तर सागर भाई हे उकळ काढा. हो पाणी आवडत नाही.
आता थोडा करू आम्ही जरा इथं चांगलं उघडे.
तर बघा हे ठेशाचं चिकन.
एक नंबर.
बोलू नको, पुऱ्या गावात दिसणार ते आता.
रे
हे बघा ठेशाचं चिकन बनवणारे आचारी आणि हे बघा स्वयंपाकी बुंदी घालणारे. तर बघा भाजीची मांडणी चालू आहे आता. हे बघा हे आमचे सोनवणे बंधू, हे स्पेशल भाजी वाढायला असतात दरवेळेस आमच्या पार्टीला. तर बघा सागरबाई तिकडे बसले, हे मधले आमचे पंढरी भाऊ आचारी. हे बघा आता हा आपला दिलीप योगीराज, हे तनू आणि हा मी. नाही नाही, पीस पीस मोजून मला वाटलं सर. तुमच्या ताटल्या भरलं तिकडे मला काय मला पिसाचा पता नाही इकडे. बघा दिलीपला काढा टाकला कालचा. जबर बनला एकदम. रसा बेना चालू इकडे.
तर जेवण इथे जिरवलं डान्सिंगमध्ये. तर बघा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीनच आपला व्लॉग येणार आहे, तो व्लॉग पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, जय महाराष्ट्र.